खूप छान वाटलं नगराध्यक्ष पदासाठीच जे उमेदवारी मी आज सुप्रियाजी जगताप जे मतदान केलं त्याच्यामध्ये मला खूप छान वाटलं आणि लोकांचा एवढा मोठ्याने मतदानासाठी असणारा सहभाग बघता एक समाधान वाटलं आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या सर्वांगीण विकासाच्या कामातूनच आपल्याला भरपूर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे जनतेतून आणि गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे समाधान आवताडे यांच्या आई आणि पत्नी देखील काम आणि लोकही तुम्हाला तुम्हाला भेटतात तर काय वाटते काय लोक आज आमदार समाधान दादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्यांनी मला लाडक्या भावासारखे माझ्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद आहे त्यामुळं चांगल्या भरपूर बहुमताने आजचं मतदान होणार आहे आणि विजयाचा गुलाल हा आपलाच असणार आहे उद्याचा संपूर्ण मंगळ वेडेकरांना विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवते आणि त्या दृष्टीने आत्मविश्वासाने सर्व मतदारांनी विकासासाठी आपल्याला मतदान करणार हे आव्हान आहे बरोबर आहे विकासासाठी मतदान करणार पण आज लोकांची गर्दी वाटते मतदानासाठी तर लोक कुठंतरी मंगळवेड्याचा विकास होण्यासाठी नगराध्यक्ष होण्यासाठी मतदान करतात तेच ते इच्छापूर्ण मोहीना होणार काय हो नक्कीच होणार आहे कारण आपली देशात भाजप भाजपची सत्ता आहे राज्यात आहे आणि वर पण आपली सत्ता आहे आणि त्यामुळं मंगळवेड्यात आमदार साहेबांची सत्ता असल्यामुळं निधी उपलब्ध करून आपल्याला मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं करता येणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हा आपल्या मतदारांचा पाठिंबा आपल्यालाच असणार आहे आणि विजयाचा गुलाल सुद्धा आपलाच असणार आहे उद्याचा येणाऱ्या वीस तारखेला गुलालच असणार होत उद्याच्या एकवीस तारखेला भाजपचा विजयाचाच गुलाल असणार आहे म्हणजे नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकणार हो हो नक्कीच फडकणारच कारण केंद्रात सत्ता भाजपची राज्यात भाजपचे आहे आमदार साहेब भाजपचेच आहेत त्यामुळे नगराध्यक्ष पण भाजपच राहणार एवढी आम्हाला खात्री आहे पंढरपूर मंगळवाड्याचा दोन्ही झेंडा भाजपचा फडकेल हा फडकेल नक्कीच